श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. कोणत्या प्रकारच्या स्वप्नांचा काय असतो अर्थ आणि काय असते त्यांचे फळ, हे मी तुम्हाला सांगण्यात जात आहे. भक्तो भक्तो स्वप्ने तर सर्वच जण पाहत असतात आणि कधीही पाहू शकतात. स्वप्नांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहतात. अशा गोष्टी पण पाहतात ज्यांचा तुमच्या जीवनाशी काहीच देणे घेणे कधीच असत नाही. परंतु काही स्वप्ने तर कधीकधी खरी व सत्य होऊन जातात आणि स्वप्नांच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकेत आपणास पाहण्यास मिळतात. दृष्टांत देणारी स्वप्ने कशी ओळखावीत? दृष्टांत स्वप्न म्हणजे नेमकं काय? तर आज अशाच काही स्वप्नांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणती स्वप्ने पाहिल्याने तुम्हाला कोणकोणत्या फळांची प्राप्ती होऊ शकते. स्वप्नांमध्ये अशी लोकं पण दिसतात ज्यांच्याशी तुमचा ना तर कधी कोणता संबंध राहिला आहे आणि नाही कधी त्यांच्याशी भेट झालेली आहे. पशुपक्षी, परिजन, लग्न, जन्म, मृत्यू, झाडे झुडपे, देवी देवता, तसेच इथपर्यंत की गोड व सुंदर स्वप्ने, भयंकर भीतीदायक स्वप्ने, यश दर्शविणारे स्वप्ने, विनाशकारी स्वप्ने आणि असे काहीही तुम्हाला स्वप्नांमध्ये दिसू लागते. आज आपण जाणणार आहोत की कोणती स्वप्ने पूर्ण होतात आणि कोणती स्वप्ने कधीच पूर्ण होत नाहीत. कोणत्या वेळी पाहिलेली गेलेली स्वप्ने किती दिवसांमध्ये खरे होण्याची शक्यता असते. सुखद स्वप्ने दिसली तर काय केले पाहिजे, दुःखदायक स्वप्ने दिसली तर काय केले पाहिजे. स्वप्नांना घेऊन स्वप्नशास्त्रांच्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगण्यात जात आहे. त्याचबरोबर तुम्हाला हेही सांगणार आहे की स्वप्ने कधी पाहिली गेली तर त्यांचे काय फळ मिळते. चांगले स्वप्न पाहिले तर पूर्ण करण्यासाठी नक्कीच करा हे कामे. तुम्ही जर कोणतेही चांगले स्वप्न पाहिले आहे आणि तुम्ही इच्छा करताय की हे स्वप्न माझे पूर्ण व्हावे, तर यासाठी मी तुम्हाला काही काम सांगणार आहे. त्यानंतर कोणती स्वप्ने काय फळ देतात हेही मी तुम्हाला सांगेन. माझा तुम्हाला हा विनम्र आग्रह आहे की या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच ऐका, जेणेकरून की तुम्हाला पडणाऱ्या सर्व स्वप्नांचा वेगवेगळ्या विस्तारित रूपाने फळलाभ नक्कीच होऊ शकेल. बघतो मत्स्यपुराणानुसार चांगल्या स्वप्नांना घेऊन काही आवश्यक गोष्टी मी तुम्हाला सांगण्यात जात आहे. यानुसार जर कोणते चांगले स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला जर जाग येत असेल तर त्यानंतर आपणास झोपता कामा नये. त्या स्वप्नाच्या नंतर आपणास त्या परमेश्वराला व देवतेला धन्यवाद नक्कीच केले पाहिजे. घरात जर मंदिर आहे तर त्या मंदिरासमोर बसता कामा नये, तर बाकी तुम्ही कुठेही बसू शकता, तुमच्या देवाचे ध्यान करू शकता. म्हणजेच की जर तुम्ही अंथरुणावर आहात तर त्याचवेळी तुम्ही देवाचे स्मरण नक्कीच करा, कारण मंदिरात तर आपण पवित्र स्थितीमध्येच बसू शकतो. तर तुम्ही लगेचच देवाचे स्मरण नक्कीच करा. तुमची जी पण इष्टदेवता असेल, म्हणजेच की तुम्ही जिची पण पूजा करता त्या देवतेचे तुम्ही चिंतन नक्कीच करा. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्ही देवाचे भजन कीर्तन वा स्मरण नक्कीच करू शकता.
चांगल्या स्वप्नाशी जोडलेली ही एक गोष्ट तुम्ही नक्कीच ध्यानात ठेवा की ही स्वप्ने तुम्ही कधीही कोणाला सांगू नये, नाहीतर ही स्वप्ने कधी पूर्ण होणार नाही. यासाठी तुम्ही हा प्रयत्न करा की जेव्हा पण तुम्हाला कोणतेही चांगले स्वप्न पडेल तर यास गुप्तपणे नक्कीच ठेवा. बघतो, मत्स्यपुराणामध्ये स्वप्नांच्या विषयी बरीचशी माहिती वर्णन केली गेलेली आहे आणि त्याचबरोबर स्वप्नांमध्ये कोणत्या प्रकारच्या गोष्टींना, वस्तूंना पाहिल्याने त्याचा काय फळलाभ प्राप्त होतो हे सुद्धा. जर कोणते भयानक स्वप्न बारा ते दोन या वेळेत जर पाहिले जाते तर तातडीने तुम्हाला भगवान शिवशंकरांचे स्मरण केले पाहिजे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला पाहिजे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवशंकरांची पूजा नक्कीच केली पाहिजे. असे केल्याने जे तुमचे भयंकर भीतीदायक जे स्वप्न आहे त्याचे फळ संपुष्टात येते, अर्थात याचे शुभफळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि जर अशी भयंकर भीतीदायक स्वप्ने तुम्हाला वारंवार परेशान करत असतील तर तुम्ही भगवान शिवशंकरांच्या समोर श्री हनुमानजींचे स्मरण नक्कीच करा आणि हनुमानांचे स्मरण करण्यासोबतच हनुमान चालीसा किंवा संकटमोचन हनुमानाष्टक याचे पठण नक्कीच करा. याने तुम्हाला कोणत्याही वाईट स्वप्नाचे कोणतेच वाईट फळ प्राप्त होणार नाही. भक्तो, आता पाहूयात हे स्वप्ने किती दिवसात पूर्ण होऊ शकतात. लक्ष देऊन ऐका भक्तो, माहिती फारच सुंदर आहे. सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये पाहिले गेलेले स्वप्नांचे फळ दहा दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला प्राप्त होईल. रात्री बारा वाजायच्या आधी पाहिले गेलेली स्वप्ने हे जे आहेत ते आपल्या मनाच्या विकृतीच्या कारणाने पाहिले जातात. अर्थात हे स्वप्ने अर्थहीन व निरर्थक मानले गेलेले आहेत, यांना विसरून जावे. यांचे कोणतेच चांगले वा वाईट फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. बारा ते एक या वेळेत जर तुम्ही स्वप्न पाहिले असेल तर या स्वप्नास पूर्ण होण्यासाठी तीन वर्षांचा कालावधी लागत असतो. यासाठी यांना जास्त महत्त्व नसते. रात्री एक ते दोन या वेळेत पाहिल्या गेलेल्या स्वप्नांचे फळ एक वर्षांच्या जवळजवळ तुम्हाला प्राप्त होईल. रात्री तीन ते चार वाजेपर्यंत पाहिले गेलेले स्वप्नांचे फळ सहा महिन्यांच्या कालावधीच्या आत तुम्हाला प्राप्त होत जाईल. पहाटे चार वाजल्यानंतर पाच वाजेपर्यंतच्या काळात जर तुम्ही कोणते स्वप्ने पाहता तर ती तीन महिन्यांच्या कालावधीत तुम्हाला फळ देतील. सकाळी पाच ते सहाच्या मध्ये जर तुम्ही स्वप्न पाहिले असेल तर ते एक महिन्याच्या आत तुम्हाला पूर्ण होऊन जाईल. तुमच्या झोपण्याच्या नियमानुसार जर तुम्ही सकाळी उठण्याच्या आधी ठीक त्याच वेळी जर कोणते तुम्ही स्वप्न पाहता तर या स्थितीला दृष्टांत बोलले जाते बघतो. अशी स्वप्ने कधी सर्वांना येत नाहीत किंवा पडत नसतात. जर कोणी चिंतन व साधना करणारे असतील त्यांनाच अशा कालावधीत ही स्वप्ने पडत असतात. बघतो, या स्वप्नांना भविष्याचे दर्शनही बोलले जाते, ज्याने भविष्यातील गोष्टींच्या विषयी आपणास माहिती होऊ शकते. दिवसा पाहिल्या गेलेल्या स्वप्नांना आपणास दुर्लक्षित केले पाहिजे, त्यांचे कोणतेही फळ आपणास प्राप्त होत नाही. यासाठी यांना दिवसा स्वप्न बोलले जाते. बघतो, एका व्यक्तीला रात्रीच्या वेळी सरासरी चार ते सहा स्वप्ने पडत असतात. आपण आपली पाहिलेली नव्वद टक्के स्वप्ने जाग येताच दहा मिनिटांच्या आतच विसरून जात असतो. एक व्यक्ती आपल्या जीवनाचा सरासरी सहा वर्षांचा कालावधी हा फक्त स्वप्ने पाहण्यात घालीत असतो.
जर तुम्ही विचार करत असाल की स्वप्ने पाहण्याच्या वेळी आपले मन शांत राहत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. स्वप्न पाहण्याच्या काही अवस्थेदरम्यान आपले मन जागृत अवस्थेतील स्थितीपेक्षा जास्त सक्रिय राहत असते. या अवस्थेला डोळ्यांची तीव्र गतिशीलताही बोलले जाते. गंभीर स्वप्ने पाहण्याच्या दरम्यान आपल्या डोळ्यांची तीव्र गतिशीलता सक्रिय राहत असते. या कारणामुळे आपण वास्तवात जरी झोपलेलो असलो तरी ते सर्व करत नसतो जी स्वप्ने आपणास पडत असतात. बघतो, आंधळ्या लोकांना सारखे स्वप्ने येत नसतात. अशी लोकं जी जन्मापासून आंधळी नव्हती आणि नंतर त्यांच्या डोळ्यांची दृष्टी गेली असेल, अशा लोकांना स्वप्नामध्ये सावळीप्रमाणे भास दिसतात. आपल्या भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांशी आपणास आपली ही स्वप्ने पूर्वाभास करून दर्शवितात. सनातन धर्माच्या पुराणांमध्ये वर्णन केले गेलेले आहे की स्वप्नांमध्ये जे काही दिसते त्यांची सत्यता जीवनामध्ये बऱ्याच वेळी चांगला परिणाम प्राप्त करून देत असते. काही वेळा स्वप्नांचे वाईट परिणामही तुम्हाला पाहण्यास मिळतात. बघतो, अशी मान्यता आहे की स्वप्नांमध्ये जर आनंद खुशी दिसते तर आपणास वास्तविक जीवनामध्ये दुःख मिळते आणि जर स्वप्नामध्ये आपणास दुःख दिसले तर समजून जा की वास्तविक जीवनात आपणास सुख व आनंद मिळत असतो. आणि काही वेळा स्वप्नांचे विपरीत परिणामही तुम्हाला पाहण्यास मिळतात. या तर मग जाणून घेऊयात तुम्हाला कोणत्या स्वप्नांच्या विषयी तुम्हाला कोणते फळ प्राप्त होते, हेच मी सांगण्यात जात आहे. माहितीला लक्ष देऊन ऐका भक्तो, माहिती फारच सुंदर आहे आणि त्या स्वप्नांचा काय अर्थ असेल हे सुद्धा मी सांगण्यात जातोय. लक्ष देऊन ऐका. स्वप्नामध्ये त्रिशूळ दिसणे या स्वप्नाचा अर्थ शत्रूंपासून मुक्ती मिळवून देते. स्वप्नामध्ये तारामंडळ दिसणे याचा अर्थ सौभाग्याची वृद्धी होत असते. ताश पाहणे समस्येत वृद्धी होत असते. तीर दिसणे आपल्या लक्ष्याकडे पोहोचण्याचा मार्ग मोकळे होतात. स्वप्नामध्ये सुके गवत दिसणे जीवनात समस्यांचे आगमन होते. स्वप्नामध्ये भगवान शिवशंकर दिसणे तुमच्यावरील विपत्तींचा नाश होत जातो. स्वप्नामध्ये कोणती नातलग दिसणे तर एक उत्तम सुरुवात तुमची होणारी आहे. स्वप्नामध्ये दाम्पत्यास पाहणे तुमच्या दाम्पत्य जीवनात अनुकूलता येते. आपल्या दुश्मनास पाहणे याचा अर्थ तुमच्या धनामध्ये लाभ सांगितला गेलेला आहे. स्वप्नामध्ये दूध दिसणे आर्थिक उन्नती सांगितली गेलेली आहे. स्वप्नामध्ये मंदिर दिसणे धार्मिक कार्यात सहायता तुमच्याद्वारे केली जाईल. स्वप्नामध्ये नदी दिसणे सौभाग्याची वृद्धी होते. स्वप्नामध्ये नाचगाणे दिसणे अशुभ बातमींचे योग आहे. स्वप्नामध्ये गोकलगाय दिसणे भौतिक सुखसुविधांमध्ये समाधान व वृद्धी होते. स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे शत्रुभयापासून मुक्ती मिळते. स्वप्नामध्ये पगडी टोपी दिसणे याचा अर्थ तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. स्वप्नामध्ये पूजा होत आहे असे दिसून येणे तुमच्या कोणत्या तरी योजनेत प्लॅनिंगमध्ये वाढ व यश आहे. स्वप्नामध्ये कोणी फकीर दिसणे सर्वाधिक शुभ मानले जाते भक्तो. स्वप्नामध्ये गायीचे वासरू दिसणे याचा अर्थ कोणत्या चांगल्या घटनेचा शुभसंकेत आहे. स्वप्नामध्ये वसंत ऋतू पाऊस दिसणे याचा अर्थ तुमच्या सौभाग्यात वृद्धी व वाढ होत जाईल. स्वप्नामध्ये बेलाची पाने दिसणे धनधान्यात वृद्धी व अपार सुख समृद्धी. स्वप्नामध्ये स्वतःच्या बहिणीस पाहणे तुमच्या परिजनांमध्ये प्रेमभावाचे वाढत जाणे.
स्वप्नामध्ये भावास पाहणे नवीन मित्र मैत्रिणी बनतील. स्वप्नामध्ये भीक मागत असताना पाहणे तर तुम्हाला धनधान्याची हानी होण्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये मध दिसणे जीवनामध्ये अनुकूलता वाढत जाते. स्वप्नामध्ये तुम्ही स्वतःचा मृत्यू पाहता तर हे भयंकर रोगातून मुक्ती मिळण्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये रुद्राक्ष दिसणे शुभ समाचार मिळेल. स्वप्नामध्ये स्वर्ग दिसणे हे भौतिक सुखांमध्ये वृद्धी होण्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये स्वतःच्या पत्नीस पाहणे हे तुमच्या दाम्पत्य जीवनात वाढ व वृद्धी होत जाण्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये स्वस्तिकचे चिन्ह दिसणे हा धनलाभाचा संकेत आहे. स्वप्नामध्ये हातकडी दिसणे भविष्यामध्ये भयंकर संकट येऊ शकतात. स्वप्नामध्ये श्री सरस्वतीस पाहणे तुमची बुद्धी तीव्र होणारी आहे. स्वप्नामध्ये कबूतर दिसणे रोग व आजारांपासून सुटका होईल. स्वप्नामध्ये कोकिळा दिसणे उत्तम तब्येतीची प्राप्ती. स्वप्नामध्ये अजगर साप दिसणे हे तुमच्या व्यापारात व व्यवसायात हानी करू शकते. स्वप्नामध्ये विहीर पाहणे वाईट बातमी तुम्हाला मिळू शकते. स्वप्नामध्ये पाल दिसणे घरामध्ये तुमच्या चोरी होऊ शकते. स्वप्नामध्ये चिमणी दिसणे तुमच्या नोकरीत पदोन्नती होत जाईल. स्वप्नामध्ये पोपट पाहणे तुमच्या सौभाग्यात वृद्धी होताना दिसेल. स्वप्नामध्ये जेवणाची थाळी दिसणे तुमच्या धनहानीचे योग असतात. स्वप्नामध्ये वेलची दिसणे तुमच्या मानसन्मानाची प्राप्ती होत जाईल. स्वप्नामध्ये रिकामी ताट पाहणे हा तुमच्या धनप्राप्तीचा योग आहे. स्वप्नामध्ये गूळ खाताना पाहणे चांगली वेळ येण्याचे संकेत आहे. स्वप्नामध्ये वाघ दिसणे हे शत्रूंवर विजय प्राप्त करण्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये हत्ती दिसणे ऐश्वर्याची प्राप्ती होत जाईल. स्वप्नामध्ये आपल्या मुलीस घरी येत असल्याचे पाहणे या स्वप्नाचा अर्थ श्री लक्ष्मीच्या कृपेसोबतच तुमच्या घरात अपार सुख समृद्धी येत जाईल. स्वप्नामध्ये सफेद मांजर दिसणे तुमच्या धनाची हानी होत जाईल. स्वप्नामध्ये दूध देणारी म्हैस पाहणे यास उत्तम अन्नधान्य प्राप्त करून देणारा संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये कोणता अंजान चोचवाला पक्षी दिसणे याने व्यवसायात उच्च स्थिती प्राप्त होऊ शकते भक्तो. तर भक्तो, हे आहेत काही महत्त्वाची स्वप्ने जी मी तुम्हाला शास्त्रीय आधारावर इथे स्पष्ट केलेली आहेत. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.